निंबळक ग्रामपंचायतच्या वतीने जवळपास 40 लाख रुपयांच्या विकास कामांचा भूमिपूजन समारंभ नीलक्रांती चौकामध्ये नुकताच पार पडला. सरपंच प्रियंका लामखडे यांच्या विशेष प्रयत्नातून हा निधी ग्रामस्थांसाठी आणण्यात आला. यावेळी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अर्धाकृती पुतळ्याला अभिवादन करून विविध विकास कामांचा नारळ वाढवण्यात आला. यावेळी सरपंच, उपसरपंच, विविध विकास सोसायटीचे चेअरमन, सदस्य तसेच नागरिक, युवक व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. निंबळक ग्रामपंचायतमध्ये पगारे वस्ती रस्ता काँक्रिटीकरण व ड्रेनेज लाईनसाठी 7 लक्ष रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला. तसेच पाडळे वस्ती रस्ता काँक्रिटीकरणासाठी 7 लक्ष रुपये मंजूर करण्यात आले. वायकर वस्ती रस्ता काँक्रिटीकरण 5 लक्ष रुपये, तर जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत किचन शेड तयार करण्यासाठी 2 लाख रुपये मंजूर करण्यात आले आहेत. शिंदे वस्ती, गौतमनगर ड्रेनेज लाईनसाठी 3,09,400 रुपये मंजूर करण्यात आले आहेत. तसेच पाणी टाकी ते बापू गेरांगे यांच्या वस्तीपर्यंत रस्ता कॉन्क्रीट करण्यासाठी 2 लाख रुपये मंजूर करण्यात आले आहेत. त्याचप्रमाणे कुलट वस्ती अंगणवाडीपर्यंत रस्ता कॉन्क्रीट करण्यासाठी 2 लक्ष रुपये मंजूर करण्यात आले आहेत. असे जवळपास 40 लाख रुपयांचा निधी हा निंबळक ग्रामपंचायतच्या वतीने नागरिकांसाठी आणण्यात आला आहे. यासाठी सरपंच प्रियंका लामखडे, अजय लामखडे, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्राम विकास अधिकारी या सर्वांच्या प्रयत्नांतून ही कामे मंजूर करण्यात आली आहेत. यावेळी ग्रामस्थांनी सरपंच, उपसरपंच यांचे आभार मानले.
निंबळक ग्रामपंचायतने 40 लाखाचे काम आणलेले. हिंगणगाव रोड असेल, दलित वस्ती असेल, कळशे वस्ती असेल, गौतमनगर असेल, आता जे सतीश शिंदे वस्ती आहे, तिथं सरपंच मॅडमने बी आता 10 डंपर मुरमा टाकाय पाऊस करायचा, ते बी निधी दिलेला आहे, ते देणार आहे. आणि आता हे कामं ग्रामपंचायत पूर्ण करून काही झाले, थोडेफार झाले, आम्ही 5-6 महिन्यात प्रयत्न करू. ग्रामसेवक बी आमच्याकडे चांगले आलेले, सगळे आमचे लोक सहकार्य करतात आम्हाला. आणि तालुक्यामध्ये आमची एक नंबरची ग्रामपंचायत आहे आणि हीच ग्रामपंचायत परत आम्ही पुढल्या 5 वर्ष हे आमच्या आमच्या ताब्यामध्ये राखले तर आम्ही राखू.
आणि निंबळक गावच्या वतीनं आणि शासकीय निधीच्या माध्यमातून निंबळक गावच्या सरपंच प्रियांकाताई लामखडे, उपसरपंच बाळासाहेब कोतकर व त्यांचे ग्रामपंचायतचे सर्व सदस्य यांच्या वतीनं अतोनात प्रयत्न करून प्रियांकाताईंनी त्यांच्या स्वतःच्या वार्डमध्ये, म्हणजे मी त्यांचाच मतदार आहे 4 नंबरचा, त्यांच्या वार्डमध्ये त्यांनी भरघोस निधी आणलाय आणि गेले 40 वर्षापासून या वार्ड क्रमांक 4 न लामखडे घराण्यावर जो विश्वास दाखवलाय तो आज प्रियांकाताईंनी सुद्धा विकास कामाच्या रूपात पुढे नेण्याचं काम चालू ठेवलेलं आहे. तर मी सरपंच प्रियांकाताई, उपसरपंच बाळासाहेब कोतकर आणि ग्रामपंचायतचे सर्व सदस्य यांचं या ठिकाणी या वार्डमध्ये विकास निधी दिल्याबद्दल आणि निंबळक गावच्या बहुतांश वार्डमध्ये सर्वांगीण विकास साधण्याचा प्रयत्न केल्याबद्दल त्यांचे मी या ठिकाणी नागरिकांच्या वतीनं आभार मानतो आणि पुढील कारकिर्दीत तुम्हाला भरपूर शुभेच्छा देतो. निश्चितच 6 महिन्यांनी तुमचा आता तालीम चालू होणार आहे, त्यासाठी तुम्हाला मी माझ्या वतीनं शुभेच्छा देतो.
नमस्कार, मी प्रियंका अजय लामखडे, निंबळक सरपंच. आज विविध विकास कामाच्या निधीतनं आम्ही आंबेडकर वस्तीमध्ये पूजन करत आहोत. 40 लाखाच्या कामांची मंजुरी झालेली आहे. या ठिकाणी रस्ते दुरुस्ती असो किंवा नवीन रस्त्याचे कॉन्क्रीटीकरण असो आणि गटार दुरुस्ती असो, ह्या कामांचा आज भूमिपूजन केलेलं आहे. त्यानंतर कळशे वस्तीवरील रस्ता दुरुस्तीकरण आणि सध्या जी हिंगणगाव रोडला पाईपलाईन आहे त्याचं पण काम चालू आहे. आज गावकऱ्यांच्या मागणीनुसार आणि विविध कामांच्या विकासानुसार आम्ही नेहमीच ग्रामपंचायत सक्रिय असते कामासाठी आणि या पूर्ण हे काम पूर्ण करून पुढील ज्या मागणी येतील ते काम आम्ही नक्कीच निंबळक ग्रामपंचायतच्या वतीने पूर्ण करू ही आशा देते. व नमस्कार.
आंबेडकर चौकामध्ये 40 लाखाच्या कामांचं आज या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. कळशे वस्ती असन, टाकी परिसर असन, आंबेडकर चौक असन, या ठिकाणी त्या कामाचे उद्घाटन आज या ठिकाणी झालेलं आहे. हिंगणगाव रोडचे पाईपलाईनचं काम त्या ठिकाणी ते पण चालू केलेलं आहे. यापुढे बी अजून जास्तीत जास्त काम करण्याचा आम्ही ग्रामपंचायतच्या माध्यमातून प्रयत्न करू.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.